नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण सामान्य ज्ञान या टॉपिकमधील जीवनसत्व व त्या अभावी होणारे रोग याविषयी माहिती बघणार आहोत. तर आत्ता जी 3 वर्षाची परीक्षा झाली त्यामध्ये यावर आधारित काही क्वेश्चन विचारलेले, त्या अनुषंगानं आपण जीवनसत्व व त्या अभावी होणारे रोग याविषयी माहिती बघणार आहोत. त्या अगोदर हेही समजून घ्या, आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे आणि 5 मॉक टेस्ट देतो आहे. ठीक आहे, तर त्या 5 मॉक टेस्ट आपण 100 रुपयेमध्ये देतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हव्या आहेत तर ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करू शकतात आणि मॉक टेस्ट घेऊ शकतात. ठीक आहे, तर आपण हा टॉपिक बघूया. बघा, जीवनसत्व अ हे कशामुळं मिळतं, आपण काय बघणार आहे हा टॉपिक बघत असताना जीवनसत्व जे आहे तर ते कशामुळं मिळतं आणि त्याच्या अभावी ते मिळालं नसल्यामुळं कोणता रोग होतो, कोणते डिसीज होतात, तर ते बघणार आहे. तर बघा, जीवनसत्व अ रेटिनॉल, तर हे कशा कशामधून मिळतं आपल्याला? जीवनसत्व ए जे आहे ते गाजर खाल्ल्यामुळं मिळतं, टोमॅटो, रताळी, पालक, कोथिंबीर, दूध किंवा दुग्धजन्य जे पदार्थ आहेत तर ते खाल्ल्यामुळं अजीवनसत्व हे आपल्या शरीराला मिळतं. त्याचबरोबर अंड्याचा जो पिवळा बलक आहे तर त्यामधूनसुद्धा आपल्याला जीवनसत्व अ मिळतं. मग जर समजा आपल्या बॉडीमध्ये जीवनसत्व अची कमतरता भासली, जीवनसत्व अचा अभाव भासला तर कुठले कुठले डिसीज होतील? तर बघा, रातांधळेपणा. तर त्यामध्ये मंद प्रकाशात म्हणजे कमी प्रकाशात रात्री दृष्टी कमी होते, रातांधळेपणा. ठीक आहे. झिरोप्लॅमिया, तर त्यामध्ये शुष्क डोळे होतात. ठीक आहे. बायटॉट बिंदू, नेत्रश्लेष्मलेवर करडे त्रिकोणी टिपके असतात त्या ह्याच्यामध्ये, कॅरेटोमॅलेशिया होतं. ठीक आहे. तर त्यामध्ये काय होतं बघा, जे पारपटल आहे आपल्या डोळ्याचं तर ते मऊ होतं आणि नेत्रगोल, जो नेत्रगोल आहे तर त्याचा नाश होतो आणि अंधत्व येतं. बघा, अजीवनसत्वाच्या अभावामुळं काय होतं आहे, तर काय खाल्लं पाहिजे? गाजर, टोमॅटो, रताळी, पालक, कोथिंबीर, दूध व दुग्धजन्य पदार्थ खावा, ज्यामुळं तुमच्या बॉडीमध्ये जीवनसत्व अची कधीही कमतरता भासणार नाही आहे आणि तुम्हाला जे त्या अभावी जे होणारे डिसीज आहेत तर ते होणार नाही आहेत. ठीक आहे.
जीवनसत्व बच्या अनुषंगानं बघूया आपण, तर ते कशामधून मिळतं? तर हिरव्या पालेभाज्या ज्या आहेत तर त्या खाल्ल्यामुळं तुम्हाला जीवनसत्व ब मिळतं. मोड आलेली कडधान्य, मटकी असेल किंवा बाकीचे ज्या कडधान्य आहेत तर ते खाल्ल्यामुळं तुम्हाला ब जीवनसत्व मिळतं. त्याचबरोबर कठीण कवचाची फळे, ठीक आहे, तर ती मग त्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड ही जी आहेत ना ह्याला कठीण कवचाची फळे म्हटलं जातं, तर ती खाल्ल्यामुळं ब जीवनसत्व मिळतं. ठीक आहे, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यावर ब जीवनसत्व मिळतं. जर या ब जीवनसत्वाचा अभाव निर्माण झाला तर काय होतं? बेरीबेरी. बघा, बेरीबेरी कधी होतो? थायमिनचा अभाव. थायमिन कधी बॉडीला मिळतं? हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, कठीण कवचाची फळं खाल्ल्यावर. ठीक आहे, तर हेही लक्षात घ्या, बेरीबेरी रोग होऊ शकतो. तर बेरीबेरीमध्ये काय लक्षणं आहेत? तर स्नायुदोष, सूज, म्हणजे जे बॉडीचे स्नायू आहेत तर त्यामध्ये पेन होतं. ठीक आहे, तर ते त्याच्यामध्ये आहे. पेलाग्रा, पेलाग्रा हा जो डिसीज आहे तर निऑसिनचा अभावी होतो. आणि ह्या निऑसिनचा अभाव कधी होतो? तर हे जे घटक आपण मगाशी बघितले स्रोत, तर त्याची आपल्या बॉडीमध्ये कमतरता भासली की साहजिकच या पेलाग्रा हा डिसीज होतो, नायसिनचा अभाव होतो. ठीक आहे, त्याच्या अभावी पेलाग्रा होतो. ठीक आहे, तर त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये काय होतं तर डायरिया होतो, डिमेन्शिया, जी आपल्या मानसिक मेंटल हेल्थमध्ये बदल होतो, डायरिया, अतिसार, डर्मॅटायटिस ही लक्षणं आहेत या पेलेग्राची. ठीक आहे, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अजून काय विषय, तर मद्यपानामुळे, जे काय मद्यपान आहे म्हणजे दारू वगैरे, तर ते घेतल्यामुळं ह्या नायसिन याचा अभाव निर्माण होतो. तर आपल्याला म्हणजे ज्यांना ब जीवनसत्व वाढवायचं त्यांनी मद्यपान घ्यायचं नाही. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, कठीण कवचाची फळे ही खाल्ली पाहिजेत. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जीवनसत्व क, ॲस्कॉर्बिक ॲसिड, ठीक आहे, ॲस्कॉर्बिक ॲसिड काय खाल्लं पाहिजे? तर लिंबूवर्गीय फळं, संत्री असेल, लिंबू असेल, आवळा, पेरू ही जी आहेत ना ही फळं खाल्ली पाहिजेत. शिमला मिरची असेल, कोबी असेल, यामुळं जीवनसत्व क मिळतं आहे. ठीक आहे, जर समजा आपल्या बॉडीला जीवनसत्व क मिळालं नाही आहे किंवा आपण कठीण जी थोडक्यात लिंबूवर्गीय फळं असतील, आवळा असेल, हे जर खाल्लं नाही तर कुठला डिसीज होतो? स्क्रवी. स्क्रवीमध्ये मग लक्षणं काय काय आहेत त्याची? तर हिरड्या ज्या आहेत तर त्या सुजतेत आणि त्याच्यातनं रक्त येतं. ठीक आहे, अशक्तपणा जाणवतो, पंडुरोग होतो. ठीक आहे, हे आहे. तर आपल्याला हे न होण्यासाठी काय केलं पाहिजे? आवळा असेल, पेरू असेल, लिंबूवर्गीय जी फळे आहेत कोणती असू दे, ह्याच्यामध्ये संत्री लिंबू दिले आहे, त्याचबरोबर बाकी मोसंबीसुद्धा लिंबूवर्गीय फळ आहे. ठीक आहे, ही खाल्ली पाहिजे. शिमला मिरची, कोबी, ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. ठीक आहे. त्याचबरोबर जीवनसत्व ड, तुम्हाला माहीत असेल कॅल्सिफेरॉल, कॅल्शियमची ह्या ड जीवनसत्व आपण व्हिटॅमिन डीच्या वगैरे गोळ्या खातो, त्यामध्ये कॅल्शियम असते बघा ड्रग. ठीक आहे. तर बघा हे कॅल्सिफेरॉल किंवा कॅल्शियम कधी मिळतं आपल्या बॉडीला? सकाळचं जे कोवळं ऊन असतं ना, त्याचं जर ते आपण घेतलं आपल्या शरीराला तर ते आपल्या शरीराला अत्यंत आल्हाददायक, आरोग्यदायक असते. तर त्यामुळे बघा आपण जे काही लहान मूल वगैरे असतं त्याला सकाळच्या कोवळ्या उन्हात थोडा वेळ हे केलं जातं, बसवलं जातं. तर ते कोवळं ऊन हे शरीरासाठी निश्चितच चांगले असते. ठीक आहे. त्याचबरोबर अंड्याचा जो पिवळा बलक तो खाल्ला तरी कॅल्शियम वाढतं आहे, ड जीवनसत्व वाढतं आहे. मासे खाल्लेत, त्याचबरोबर पालेभाज्या खाल्ल्या, पालेभाज्यामध्ये अर्गस्ट्रॉल हा एक हे कंटेंट आहे, तर त्याचा त्यामुळं आपल्याला कॅल्सिफेरॉल मिळतं आहे, जीवनसत्व ड मिळतं आहे. ठीक आहे. हे जीवनसत्व ड कोवळं सूर्यकिरण असतील, अंड्याचा पिवळा बलक असेल, मासे असेल, यामुळं मिळतात. ठीक आहे. बरं, हेच नाही आपल्या बॉडीला मिळालं तर मग कुठला डिसीज होऊ शकतो? तर मुडदूस, लहान मुलामध्ये मुडदूस होऊ शकतो. मुडदूस म्हणजे काय, आपली जी हाडं आहे ती ना बॉडीची, तर ती कमकुवत होते, ती अस्थिविकृती, अस्थिमृदुता त्याला म्हणायचं, मुडदूस. ठीक आहे. ती हाडं कमकुवत होते ती, तर त्यामुळे ती लहान मुलांना वगैरे कोवळ्या सूर्यकिरणांची आवश्यकता असते. ठीक आहे. तर हेही समजून घ्या. त्यानंतर बघा जीवनसत्व ई, टोकोफेरॉल. ठीक आहे. हे टोकोफेरॉल कशातनं मिळतं? वनस्पती तेल, ज्या काय वनस्पतीपासून तेल हे केलं जातं तर त्यापासून जीवनसत्व ई मिळतं. हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीराला सर्वात उत्तम पोषक हिरव्या पालेभाज्या आहेत, लिंबूवर्गीय फळे आहेत, मासे, अंड्यातील पिवळा बलक. आता काय काय म्हणजे काय काय हे जे आहेत पब्लिक आहे, स्त्री असतील पुरुष असतील, काही जे शाकाहारी आहेत तर ते मासे, पिवळा बलक हे खाणार नाहीत, पण हिरव्या ज्या पालेभाज्या आहेत खात नसतील तर हिरव्या पालेभाज्या, लिंबूवर्गीय फळे, कोबी असेल किंवा हे जे आहेत ना हे खाल्लं पाहिजे, जेणेकरून आपल्यामध्ये जीवनसत्वाची कुठल्याही कमतरता राहणार नाही आहे. तर याच्यामुळं कुठले कुठले डिसीज होऊ शकतात, तर वांझपणा किंवा वारंवार जे गर्भपात होत आहेत तर ते जीवनसत्व ईच्या अभावामुळं होतं. त्यामुळं बघा ज्या काही प्रेग्नेंट वुमेन आहेत तर त्यांना ह्या दिलं जातं, पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या ह्या खायला दिल्या जातात. ठीक आहे. तर हेही समजून घ्या.
ठीक आहे. त्यानंतर बघा के जीवनसत्व. तर या के जीवनसत्व म्हणजे काय, फायलोक्विनॉन असेल, मिनोक्विनॉन असेल, ठीक आहे, हे के जीवनसत्वामध्ये हे कंटेंट आहेत. तर साहजिकच हे के जीवनसत्व कशामुळं मिळतं आपल्याला? हिरव्या पालेभाज्या असतील, पालक, शतावरी, कोबी, दूध, मांस, अंडी, ठीक आहे, ह्याच्यामुळं के जीवनसत्व हे मिळतं आहे. आणि हे जर आपल्या बॉडीला मिळालं नाही, या के जीवनसत्वाचा अभाव असला तर कुठला डिसीज होतो? हिमोफिलिया. लक्षात ठेवा, हिमोफिलिया. के जीवनसत्वाच्या अभावामुळं हिमोफिलिया हा डिसीज होतो. ई जीवनसत्वाच्या अभावामुळं वांझपणा किंवा वारंवार गर्भपात होतात. ड जीवनसत्वाच्या अभावामुळं मुडदूस, अस्थिमृदुता हे डिसीज होतात. क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्क्रवी असेल, पंडुरोग असेल किंवा अशक्तपणा निर्माण होऊ शकतो. ब जीवनसत्वाच्या अभावामुळं बेरीबेरी असेल, पेलाग्रा असेल, हे डिसीज होऊ शकतात. ठीक आहे. अजीवनसत्वाच्या अभावामुळं रातांधळेपणा हा प्रश्न परीक्षेला विचारलेला. ठीक आहे. तर हे लक्षात, किंवा अंधत्व निर्माण होतं, जे नेत्रगोलाचा जो आहे भाग तर त्याचा नाश होऊन अंधत्व निर्माण होतं जीवनसत्वाच्या अ च्या अभावामुळं. ठीक आहे. तर त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण सोर्सेस सांगितलेले आहेत, काय काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय नाही खाल्लं पाहिजे म्हणजे ब जीवनसत्वाच्या बाबतीत आपण सांगितलं मद्यपानामुळं नायसिनचा अभाव निर्माण होतो, म्हणजे मद्यपान नाही केलं पाहिजे. ठीक आहे. हे जे सर्व महत्त्वाचं आहे तर हे आपण ह्याच्यामध्ये बघितलेलं आहे. या अनुषंगानं परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, लॉ प्रवेश परीक्षेसाठी आपली दोन बुक्स आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही जर पुस्तकं आपल्याला घरपोच डिस्काउंटमध्ये हवे असतील तर ती तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही पुस्तक हवे आहेत तर ते विद्यार्थी खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करू शकतात, व्हॉट्सॲपला मेसेज करू शकतात आणि पुस्तकाची ऑर्डर मागू शकतात. अगदी तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळेल, 2 दिवसात मिळेल. COD cash on डिलिव्हरीसुद्धा अव्हायलेबल आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ CETबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाल्यास खालील नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.